दर्यापूर तालुका, जिल्हा.
नमस्कार, News Darpan Marathi चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. नाचोना येथील तिहेरी हत्याकांड. अमरावती जिल्ह्यातील नाचोना या गावी दिनांक 19 डिसेंबर 2023 रोजी रहिवासी शामराव लालूजी अंबोरे मृतक, वय वर्ष 75, सौ अनुसया शामराव अंबोरे वय वर्ष 55 मृतकाची पत्नी, तसेच सौ अनारकली मोहन गुर्जर वय वर्ष 45 मृतक आरोपीची आजी यांच्यावर सकाळी 7 वाजता त्यांच्याच घराच्या समोर चार चाकी वाहन चालवून त्यांना वाहनाच्या चाकाखाली चिरडून त्यांची हत्या केली व इतर मृतकांच्या परिवारावर जीव घेणा प्राणघातक हल्ला करून कुऱ्हाडीने व धारदार शस्त्राने गंभीर जखमी केले. हे सर्व हत्याकांड बाप लेकाने जुन्या वादातून केले असल्याचा आरोप उपस्थित नातेवाईकांनी केला. आरोपी चंदन राधेश्याम गुर्जर वय वर्ष 32 तसेच चंदनचे वडील राधेश्याम गुर्जर यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी ही मागणी मृतकांच्या नातेवाईकांनी केली.
7, 7:30च्या दरम्यान.
यावेळी आंभोरे कुटुंबाचे सांत्वन करण्यासाठी मानवी हक्क अभियानाचे अकोला जिल्हा अध्यक्ष अनिल धुरदेव त्यांच्या जबानी प्रतिक्रिया घेतल्यात
हे गुजर त्याची
हा जुना वाद उफाळून
व इतर गंभीर जखमींना सौ शारदाबाई अंबोरे सुनबाई, सौ सारिका अंबोरे सुनबाई यांच्यावर अमरावती रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मृतकांच्या मागे त्यांना दोन मुले व एक मुलगी, उमेश शामराव अंबोरे, किशोर शामराव अंबोरे, सुमित्रा संजय चव्हाण हे यावेळी उपस्थित होते. डायल 112 व 108 या नंबरवर घटना घडत असल्या दिवशी एका महिलेने मदतीसाठी कॉल केला असल्यास मदत मिळाली नाही म्हणून घटना घडून गेली असल्याचा गंभीर आरोप यावेळी त्या महिलेने केला. ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा व बेल आयकनला प्रेस करा.
मानवी हक्क अभियान अकोला जिल्हा अध्यक्ष. आज नाचोना येथे जे हत्याकांड झालेलं आहे, हे खरोखर हे म्हणजे महाराष्ट्राला काळीमा फासणारी ही घटना आहे. आज जे आपल्या मातंग समाजाचे जे तीन म्हणजे दोन खून झालेले आहेत तिथं, ही एक खूपच म्हणजे काळ म्हणजे हादरून जाणारी घटना आहे. हे मृतकांचं घर आहे आणि हे त्यांचे परिवारातले हे लोक. परंतु आता आम्ही यापुढे आता याच्यानंतर आम्ही माननीय कलेक्टर SP साहेब आणि ठाणेदार यांच्यासोबत आमचं बोलणं झालेलं आहे आणि आम्ही त्यांना म्हटलेलं आहे की जोपर्यंत आरोपीला शासन होत नाही, कडक शासन जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही चूप बसणार नाही. आम्ही आदरणीय दादासाहेब क्षीरसागर मानवी हक्क अभियानचे राष्ट्रीय अध्यक्ष, राष्ट्रीय कार्याध्यक्ष यांच्या नेतृत्वातनी जर यांनी शासनाने जर त्याच्यावर आरोपीवर कडक कारवाई केली नाही तर दादासाहेब क्षीरसागर, राष्ट्रीय कार्याध्यक्ष, मानवी हक्क अभियान यांच्या नेतृत्वात संपूर्ण महाराष्ट्रातनी जन आंदोलन करू.
माझं नाव, मेरा नाम गंगा नागेश गुजर आणि वारलेली माझी सासू
अनारकली मोहन गुजर.
अनारकली मोहन गुजर.
चंदन गुजरनं गाडी आणली.
चंदन गुजर ने गाड़ी लाए और बाहर गए और उड़ा दिए एकदम से तीन चार घर, यानी एकदम से तीन चार घर, यानी बहुत सारे जनों के आंग पे से गाड़ी पूरी चले गई.
मेरी सास बाहर गई. तीन जन के अंग पे से गाड़ी चले
मृत्यु हो गई.
तीन घायल.
तीन घायल है.
रिटर्न लेके गए डबल.
घटना कधी?